नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू आज आपण इथे पाहत आहोत. तर कालच्या भागामध्ये पार्थ झोपलेला असतो आणि पार्थच्या अंगावर पांघरून घालण्यासाठी काव्या गेलेली असते आणि ते पांघरून घालतानाच काव्याचा हात पार्थच्या मानेखाली अडकतो आणि काव्या देखील तिथेच बसते आणि तिचे तिथे झोप लागते. आता काव्या अशी आपल्याजवळ झोपलेली आहे पाहून पार्थला असे वाटते की हे स्वप्नच आहे, पण थोडासा हात लावून पाहतो तर ते स्वप्न नसतं, खरंच काव्या तिथे बसलेली असते आणि तिची झोप लागलेली असते. आता पार्थ काव्याला काव्या काव्या असं दोन वेळा हाक मारून उठवायला जातो, पण काव्या काही उठायला तयार नसते. म्हणून ए फिसकरलेली मांजर म्हणून जोराने हाक मारतो. त्यावेळेला काव्या पटकन उठूनच बसते आणि पार्थ देखील उठून बसतो. आता अशी हाक मारल्यानंतर काव्या चांगलीच दचकलेली असते.
आता
काव्या पार्थला म्हणते, काय आहे हे, बावळट आहात का तुम्ही, एवढ्या मोठ्याने कोण हाक मारतं, घाबरले ना मी. त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुमच्या ओरडण्याने मीही घाबरतो. आता इथे पार्थ थोडा हसतच म्हणतो, माझ्या उशाशी काय करत होता तुम्ही? आता इथे काव्या हात धरून थोडीशी दाबत असते, कारण काव्याचा हात रात्रभर पार्थच्या मानेखाली असल्यामुळे तो हात दुखायला लागलेला असतो. ते पाहून पार्थ म्हणतो, काय तुमचा हात दुखायला लागला आहे का? आता इथे काव्या म्हणते, हो तुमच्यामुळे हात दुखत आहे. पार्थ म्हणतो, माझ्यामुळे? ते कसं काय? आता इथे काव्या थोडीशी वैतागून म्हणते, रात्री झोपेत कुडकुडत होता तुम्ही, एसीचं टेम्परेचर वाढवण्यासाठी एसीचा रिमोट शोधत होते आणि रिमोट मिळत नाही म्हणून तुमच्या काळजीपोटी तुमच्या अंगावर घालायला गेले तर तुमच्या मानेखाली माझा हात सापडला, आता माझा हात खूप दुखतोय. आता काव्या अशी सांगत असते वैतागून खूप आणि पार्थ हसायला लागतो, काय सांगताय? आता काव्या रागाने बघायला सुरू करते. त्यावेळेला पार्थ देखील मागं सरकतो. आता इथे काव्या म्हणते, यात काय स्पेशल आहे? त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो काय सांगताय, माझ्या मानेखाली तुमचा हात सापडला. आता इथे पार्थ स्वतःच्या मनातच बोलत असतो, चेहऱ्यावर स्माईल असते. काव्याला माझी इतकी काळजी वाटली म्हणजे या लग्नाचं आता काहीतरी नक्कीच होईल. आता इथे पार्थ असा विचारच करत असतो, तेवढ्यातच काव्या जोराने ओरडते आणि म्हणते, कुठे ठेवला होता एसीचा रिमोट? आता इथे पार्थ म्हणतो, अहो मला काय माहीत. तेवढ्यातच पार्थच्या डोक्याजवळच रिमोट असतो हे काव्या पाहते. पार्थ लगेच तो रिमोट दडवण्याचा प्रयत्न करतो, ते काव्या पाहते. काव्या म्हणते, हे काय, रिमोट स्वतःच्या डोक्याजवळ घेऊन झोपायचं आणि झोपेत कुडकुड करायचं, चांगलं चाललंय की तुमचं, असं काव्या थोडी वैतागून म्हणत असते. आणि पार्थचं इकडं मात्र थोडंसं हसणं सुरू असतं. तो तोंडातल्या तोंडातच म्हणतो, हो हो खरंच चांगलं चाललं आहे. आता इथे पार्थ म्हणतो, अहो यात माझी काही चूक आहे? त्यावेळेला काव्या म्हणते, हो तुमचीच चूक आहे. आता इथे काव्या म्हणते, एसीचा रिमोट डोक्याखाली तुम्ही घेऊन झोपला, झोपेमध्ये तुम्ही कुडकुडत होता, तुमच्या काळजीपोटी मी तुमच्या अंगावर घालायला गेले आणि तुमच्याच मानेखाली माझा हात अडकला आणि आता माझा हात खूप दुखत आहे. आता इथे पार्थ म्हणतो, खरंच खूप हात दुखत आहे का हो? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही, मला तर खोटं बोलायची सवय आहे. आता काव्या म्हणते, खोटं बोलणे हा तर माझा छंद आहे, हॉबी हॉबी. त्यावेळेला पार्थ हसतच म्हणतो, ते तर आहे, असं म्हणतच पार्थ हसायला लागतो. ते पाहून काव्या म्हणते, हसायला काय झाले तुम्हाला? त्यावेळेला पार्थ म्हणतो, नाही नाही, खूप दुखतोय का हात तुमचा, दाबून देऊ का? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही, काही गरज नाही. आता इथे काव्या म्हणते, असंही तुमच्या हात चेपून देण्याने काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आता इथे पार्थ म्हणतो एक मिनिट, माझ्या या हाताला अंडर एस्टिमेट करू नका, माझ्या हाताचा खूप मोठा गुण आहे, मी चेपून देतो ना छान. आता काव्या म्हणते काही नको, तुमचे गुण वगैरे तुमच्याकडेच ठेवा, माझा हात दाबायचा नाही. त्यावेळेला पार्थ बेडवरून खाली उतरतो आणि काव्या देखील उठून उभं राहते आणि नको माझा हात दाबायला अशी म्हणत असते.
आता इथे
पार्थ म्हणतो थांबा थांबा एक मिनिट थांबा, तुम्ही एवढी माझी काळजी घेतली, मला थंडी वाजत आहे म्हणून अंगावर घालायला गेलात आणि माझ्याच मानेखाली तुमचा हात अडकला म्हणूनच हात दुखत आहे, मग आता थोडे मलाही कष्ट करू द्या, मलाही तुमचा हात चेपून देऊ द्या. त्यावेळेला काव्या म्हणते काही गरज नाहीये. त्यावेळेला पार्थ म्हणतो अहो थोडा थोडा चेपून घ्या. का काव्या म्हणते काही गरज नाही. त्यावेळेला पार्थ मोठ्या आवाजात म्हणतो. आता इथे पार्थ थोडा ओरडण्याच्या सुरातच म्हणतो माझ्यामुळे झालंय ना हे सगळं, बसा इथे.
चुप.
त्यावेळेला काव्या म्हणते अहो देशमुख. त्यावेळेला पार्थ म्हणतो काही बोलायचं नाही, शांत बसा. आता इथे पार्थ काव्यावर दम ठोकत असतो, बसा बसा इथे असं करत काव्याला बसवतो आणि आता इथे पार्थ काव्याचा हात चेपून देत असतो आणि त्यावेळेला काव्याच्या देखील चेहऱ्यावर छान स्माईल आलेलं असतं.
इथे
आता हात दाबून देता देताच काव्याची इथे झोप लागते आणि पार्थला देखील काव्या असा हात चेपून घेत आहे हे पाहून बरं वाटत असतं. त्यानंतर इथे आता युगचा सीन दाखवला आहे. आता इथे युग कोणाबरोबर तरी फोनवर बोलत असतो आणि म्हणत असतो अरे हो मला माहीत आहे मी माती खाल्ली आहे आणि हीच माती लेटरद्वारे काल घरी आली आहे, वेळीच सगळं मी सावरलं म्हणून बरं झालं, नाहीतर खूप अवघड झालं असतं. अरे आता तर मला भीती वाटायला लागली, आता जर हे घरच्यांना कळालं तर काय करू मी, असं वाटतंय ना आता त्या मुलीच्या नादी लागून उगाच त्या लपड्यामध्ये पडलो मी. आता इथे पार्थनं नेमकं काहीतरी कॉलेजमध्ये गोंधळ घालूनच घरी आलेला असतोय, उगीचच सगळं स्वतःवर ओढवून घेतलं असं म्हणून युग स्वतःलाच त्रास करून घेत असतो आणि तो फोनवर म्हणत असतो अरे काही केल्यानं ते आठवणी मनातून जात नाहीत रे, पण बघू मी आता तरी या सगळ्या गोष्टी घरी कोणालाच सांगणार नाही असं म्हणतच तो पाठीमागे दाराकडे पाहतो. तेवढ्यातच नंदिनी दाराजवळ उभी असते हे युग पाहतो, म्हणजे युगचं सगळं बोलणं नंदिनीने ऐकलेलं असतं. आता इथे नंदिनीला पाहून युग फोन कट करतो आणि नंदिनी समोर येतो आणि हसत उभा राहतो.
आता इथे
पटकन हसत हसतच म्हणतो गुड मॉर्निंग वहिनी, आणि म्हणतो अरे वा किती छान खमंग वास सुटला आहे, काय बनवलं आहे आज. आता हे दोघे बोलतच असतात तेवढ्यातच रम्या फरशी साफ करण्यासाठी तेथे आलेली असते. आता इथे नंदिनी म्हणते तुला काही हवं असेल तर सांग, मी बनवून देते. त्यावेळेला युग म्हणतो नाही नाही काही बनवलं आहे ते चालतं मला, असं म्हणून युग तेथून निसटायला पाहत असतो.
आता
तेवढ्यातच नंदिनी म्हणते युग विषयाला बगल देऊन जाऊ नकोस तू. त्यावेळेला युग म्हणतो अगं काय बोलतेस वहिनी तू, मी फक्त ब्रेकफास्ट बद्दल बोललो. तर नंदिनी म्हणते हो माहीत आहे मला, पण मी आणखीन कशाबद्दल बोलत आहे हे चांगलंच कळलंय तुला. आता इथे युग चांगलाच घाबरतो. आता नंदिनी म्हणते मी तुला आता फोनवर कोणाशी तरी बोलताना सगळं ऐकलं आहे, की आता तरी ही गोष्ट मी कोणालाच सांगणार नाही.
आता नंदिनी युगला चांगलं खडसावून विचारते, काय झालंय, खरं खरं सगळं मला सांगून टाक बरं का. आता युग चांगलाच घाबरलेला असतो आणि या दोघांचं बोलणं नेमकं रम्या ऐकत असते. आता युग इथे नंदिनीशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असतो. अगं नाही वहिनी, तू चालत्या गाडीत चालत आहेस, मी माझ्या मित्राशी बोलत होतो की मी लवकरच हॉस्टेलवर येणार आहे आणि ती गोष्ट मी आत्ता कोणालाही सांगू शकत नाही, एवढंच बस, काही नाही बाकी. आता नंदिनी म्हणते एवढंच आहे का? त्यावेळेला युग थोडंसं चिडून म्हणतो, अगं वहिनी एवढंच आहे, किती प्रश्न विचारत आहेस तू, जाऊ का मी प्लीज येतो? पण नंदिनी काही ऐकायला तयार नसते. युग म्हणून पुन्हा हाक मारते आणि त्याला थांबवते. त्यावेळेला मात्र युग थोडासा चिडतो, काय झाले वहिनी तुला, का सारखं सारखं मला थांबवतेस? आता नंदिनी म्हणते, युग तू घरी आल्यापासून मी पाहते तुला, तू खूप घाबरल्या घाबरल्यासारखं राहतोस. आता गणपतीच्या वेळेस तू किती वेळा हात जोडून गणपती समोर उभा होता, डोळे भरले होते तुझे पाण्याने, पाहिलं ना मी, काहीही असलं तरी तू माझ्याशी शेअर करू शकतोस, असं नंदिनी त्याला चांगलंच खोदून खोदून विचारत असते. आता इथे नंदिनी म्हणते, आनंद निवासमध्ये मी कित्येक लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, जे लोक बोलत नाहीत ते सुद्धा बोलायला सुरू करतात, त्यामुळे तू सुद्धा तुझा प्रॉब्लेम मला सांग, मी नक्की तुला मदत करेन, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेन. हे बघ, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास तरी मला माहीत आहे काहीतरी असं आहे की तू ते माझ्यापासून लपवत आहेस. हे बघ, वहिनी म्हणून नाही पण मैत्रीण म्हणून तू मला सगळं काही सांगू शकतोस, बोल ना काय प्रॉब्लेम आहे. त्यावेळेला युग जास्तच चिडतो, अगं तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, आणि कशाला पाहिजेत ग तुला माझ्या चौकशा, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, असं म्हणून युग जरा जास्तच ओरडतो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अरे इतका का ओरडतोयस तू? आणि हे सगळं पाहून रम्या तिकडे हसायला लागलेली असते. आता युग आता नंदिनी म्हणते, अरे तुझ्या काळजीपोटीच ना, असं म्हणतच असते. तेवढ्यात युग पुन्हा ओरडतो, अगं कशाला काळजी करतेस, मी काय लहान बाळ आहे का? आता इथे दोघांचं भांडण पाहून रम्या जरा जास्तच खुश झालेली असते. मनातल्या मनात म्हणत असते, अरे दोघांचं भांडण. आता इथे रम्या त्या नंदिनीवर चिडूनच असते, त्यामुळे मनातल्या मनात म्हणत असते, अरे युग हा नंदिनीवर ओरडते, ओरड ओरड चांगलाच ओरड, सगळ्यांना शहाणपण शिकवायची हिला जास्त आवड आहे, हिची सगळी मिजाज बाहेर काढ, ओरड तिला. तेवढ्यातच युग इकडे पुन्हा ओरडायला सुरू करतो, माझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये कोणीही इंटरफेअर केलेलं मला आवडत नाही.
आता इथे युग जरा जास्तच नंदिनीवर मला एकट्याला सोड असं ओरडत असतो. तेवढ्यातच तिथे आता जीवा येतो आणि मोठ्याने युग अशी हाक मारतो, तू नंदिनीवर ओरडत आहेस हे लक्षात ठेव. आता इथे युग आता इथे जीवा युगला म्हणतो, तू नंदिनीशी बोलत आहेस एवढं लक्षात ठेव. आता इथे जीवा युगला म्हणतो, कसं बोलत आहेस तू, नंदिनीशी बोलत आहेस याचं थोडं भान ठेव. अरे मग सांग तुझ्या बायकोला माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर नाही करायचं म्हणून. आता इथे जीवा म्हणतो, काय रे तुमची काळजी केली तर तुम्हाला इंटरफेअर वाटतं का? आता इथे युग म्हणतो, अरे तुला माहित आहे का आमच्या दोघांमध्ये कशामुळे भांडण झालं आहे?
हे
जीवा नंदिनीचं कौतुक करायला लागतो, नंदिनी तुला राग येईल असं काहीच बोलली नसेल याची खात्री आहे मला. आता इथे युग म्हणतो, हो रे बाबा आता काय भावाशी तू असंच वागणार, बायको आली तिचीच बाजू घेणार तू. आता युग पुन्हा नंदिनीला म्हणतो, आणि हो नंदिनी वहिनी मी खूप छान आहे, माझं सगळं व्यवस्थित सुरू आहे, तू माझी काळजी करायची गरज नाही आणि माझ्या एक्सप्रेशनवरून माझ्या मूडचा अंदाज लावू नकोस. आता युगचं असं वागणं पाहून जीवा तर फारच चिडलेला असतो. असं बोलणं ऐकून पटकन त्याच्या दंडाला धरतो, मागे ओढतो आणि म्हणतो, ए बांग्या सॉरी म्हण तिला. आता इथे नंदिनी म्हणते, अहो काय करताय तुम्ही, नको सॉरी नको, मला अजिबात सॉरी म्हणायला नको, असं एवढंही जास्त बोललेला नाही तो. आता इथे जीवा नंदिनीला शांत बस असा हात करतो आणि युगला म्हणतो सॉरी म्हण हिला. त्यावेळेला युग म्हणतो, मी हिला का सॉरी म्हणू, काय संबंध आहे माझा, मी नाही सॉरी बोलणार तिला. त्यावेळेला जीवा म्हणतो, आणि तू जर आत्ता हिला सॉरी नाही म्हणलास तर आत्ता तुझी बॅग पॅक करून तुला हॉस्टेलला पाठवीन. तुझी ही पद्धत नव्हती नंदिनीशी बोलण्याची आणि आपल्यावर असे संस्कारही नाहीत अशा पद्धतीने कोणाशी तरी बोलण्याचे. आता युग पुन्हा अरे दादा असं म्हणतोस, तेवढ्यातच जीवा मोठ्याने म्हणतो, तू सॉरी म्हणणार आहेस की नाही. आता इथे जीवा खूपच चिडलेला असतो, युगच्या गालाला हात लावतो आणि म्हणतो, शेवटचं विचारतोय, पुन्हा विचारणार नाही. असं म्हटल्यानंतर युग नंदिनी समोर येतो, हात जोडतो आणि सॉरी असं म्हणतो. असं म्हटल्यानंतर युग जीवासमोर जातो आणि म्हणतो, झालं का आता समाधान. आता हा सगळा राडा रम्या पाहत असते आणि चांगली गालातल्या गालात हसत असते अशी भांडणं लागलेली पाहून. असं म्हणून युग तेथून निघून जातो. आता रम्या स्वतःच्या मनाशी म्हणत असते, युग आणि जीवाच्या भांडणामध्ये नंदिनी आहे आणि नंदिनीमुळे या दोघांमध्ये भांडण लागलं आहे, छानच आहे नाही. आता रम्या म्हणते, वा वा छानच आहे हे, आता नंदिनीवर चिडलेला युग माझ्या बाजूने बोलू शकतो, आता सगळं माझ्या मनासारखं होईल. कितीही नाही म्हटलं तरी बहीण आहे मी त्याची, माझ्याशी मन मोकळं करणार नाही तर कोणाशी करेल, असं स्वतःच्या मनाशीच म्हणत रम्या तेथून निघून जाते. नेमकं ती वसवात त्यांच्याकडेच जात असणार आहे. आता इथे जीवा त्याच्या रूममध्ये जात असतो, नंदिनी जीवा अशी हाक मारते. आता इथे नंदिनी म्हणते, अहो जीवा कशाला त्याला सॉरी म्हणायला लावलं. त्यावेळेला जीवा म्हणतो, कशाला म्हणजे तो कसा बोलत होता पाहिलं नाहीस का तू, हॉस्टेलला जाऊन ना चांगली शिंग फुटलेत त्याला, हा असा आगाऊपणा मी सुद्धा केलेला नाही कधी. आता नंदिनी म्हणते, अहो ठीक आहे, या वयाची सगळीच मुलं अशी असतात, त्यांचं वयच असतं तसं चिडचिड करण्याचं. आता इथे नंदिनी म्हणते, अशा वेळी आपणच त्यांच्याशी गोड गोड बोलून त्यांच्या मनात काय चाललं आहे ते काढून घ्यायचं असतं. आता इथे जीवा म्हणतो, पण तू काहीतरी चांगलं करायला जाताना तुझा कोणीतरी अपमान केलेला मला आवडणार नाही आणि युगला तो अधिकार सुद्धा नाही. जीवा असं नंदिनीचं कौतुक करत असतो. आता नंदिनी मात्र इथे त्याला असं बोलताना पाहून हसायला लागते. आता थोडीशी स्माईल करतच नंदिनी जीवाला thank you असं म्हणते. जीवा म्हणतो, thank you कशाबद्दल, अहो कालपासून रुसला होतात माझ्यावर, आता माझी बाजू घेतलीत ना त्याबद्दल thank you, माझ्यावरचा राग सोडलाय ना तुम्ही. त्यावेळेला जीवा म्हणतो, अजिबात नाही. आता इथे जीवा म्हणतो, अजिबात मी राग सोडलेला नाही, तुझी बाजू घेतली याचा अर्थ असा नाही की मी राग सोडला आहे, कारण मला जे खटकतं ते मी सहजासहजी कधीच विसरत नाही. आता पुन्हा इथे जीवा रागाने निघून जातो आणि नंदिनी मात्र थोडंसं हलकंसं टेन्शन घेते. आता इथे डायनिंग टेबलवर मानिनी आणि पार्थ बसलेले असतात. पार्थ नाश्ता करत पेपर वाचत असतो. मात्र मानिनी येथे स्वतःच्या मनाशीच विचार करत असते, तो म्हणजे काव्याचा. काव्याबद्दल सगळे वाईट साईट विचार मानिनीच्या मनात येत असतात आणि सतत संशयच निर्माण होत असतो. आता इथे मानिनीला काव्या पार्थवर ओरडत असते, तो सीन आठवतो.
काव्या त्यामध्ये म्हणत असते, कशाला तुम्ही माझ्या मागे पुढे करताय, काहीही गरज नाहीये. पुन्हा इथे मानिनीला आता पार्थचा गिफ्ट दिलेलं वॉच फुटलेलं असतं, तो सीन आठवतो. आता इथे मानिनी चांगलीच काव्याच्या आणि पार्थच्या विचारात असते. आता इथे मानिनी चांगलीच विचार करण्यामध्ये मग्न झालेली असते. पार्थ मानिनीला म्हणतो, आई ब्रेड दे ग. आणि मानिनी काहीच, एक नाही दोन नाही. त्यावेळेला पार्थ तिच्याकडे पाहतो आणि आई अशी पुन्हा हाक मारतो. त्यावेळेला मानिनी म्हणते, हो काय रे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अगं ब्रेड दे ना. आणि मानिनी ब्रेड देते. पार्थ इथे म्हणतो, अगं आई कसल्या विचारात एवढी मग्न आहेस तू. आता इथे मानिनी पार्थकडे पाहत म्हणते, काळजी वाटते रे तुझी खरंच. आता इथे मानिनी काव्यावर संशय निर्माण करत असते ना, त्यामुळे पार्थला म्हणते, पार्थ तू खूप साधा भोळा आहेस रे, मनाने खूप साधा आहेस, त्यामुळे तुझी फसवणूक कधीही होऊ नये असं मला वाटतं. त्यावेळेला आता पार्थ इथे म्हणतो, अगं आई माझी फसवणूक कोण करणार आहे, कोण आहे असं की ते मला फसवणार आहे. तुम्ही आई लोक ना अशीच असता, काहीही विचार करता, कारण आम्हा आई लोकांना ना मुलांची काळजी वाटते. आता इथे मानिनी म्हणते, पार्थ तू आधीच खूप सहन केलेस रे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अगं आई ठीक आहे, आता मी खुश आहे, आणि जरी मी खुश नसलो ना तरी काव्य आहे, काव्यांना पाहिलं की माझ्या चेहऱ्यावर ॲटोमॅटिक स्माईल येते. आता मानिनी येते थोडं अडकळतच विचारते, पार्थ तुला एक विचारू का? तर पार्थ हो करतो. त्यावेळेला मानिनी म्हणते, कसं चाललंय रे तुमच्या दोघांचं, म्हणजे तुझं आणि काव्याचं कसं चाललं आहे? आता इथे मानिनी म्हणते, म्हणजे सगळ्यांसमोर सगळं ठीक असतं रे, पण बेडरूममध्ये काव्या तुझ्याशी सतत भांडत असते का रे? आता इथे पुन्हा युगचा सीन दाखवला आहे. युग बेडरूममध्ये त्याच्या असतो आणि नंदिनीला एवढं मी बोलायला नको असं म्हणून पश्चाताप करत असतो. आता इथे युग स्वतःशी म्हणत असतो, मी बोललो असतो तिच्याशी, पण ती जर जास्त आत घुसली असती तर माझीच वाट लागली असती. आता युग असं बोलतच असतो, तेवढ्यातच तिथे रम्या येते. फरशी पुसायचं कारण असतं नुसतं, तिला तर युगशी बोलायचं असतं. आता युग तिला पाहून म्हणतो, ए रम्या तू इथे काय करते? त्यावेळेला रम्या म्हणते, लादी पुसायची होती. त्यावेळेला युग थोडंसं चिडून म्हणतो, हे लादी वगैरे नंतर पुसून घे, आता काही गरज नाही. आता इथे रम्या म्हणते, नंतर? नाही नाही रे बाबा, मामीला कळालं तर आणखीन शिक्षा देईल, आणखीन जास्तच कामं मला लावेल, मी फार वेळ नाही घेणार, पटपट पुसून घेते, घेऊ का रे, प्लीज घेते. त्यानंतर युग म्हणतो, बरं ठीक आहे, घे बाई घे पुसून, पटकन घे. आता इथे रम्या म्हणते, युग प्लीज थोडं बेडवर बसतोस का, मी पटकन हे सगळं पुसून घेते.
खरं.
आता इथे रम्या युगला हळूच म्हणते, शेवटी नंदिनीला सॉरी म्हणावंच लागलं ना तुला. त्यावेळेला युग चिडून म्हणतो, ए रम्या अरे तसं नाही रे, जीवा ज्या वेळेला तुला ओरडत होता त्यावेळेला तिथेच मी काम करत होते ना, म्हणून हलकंसं माझ्या कानावर पडलं, बाकी काही नाही. आता इथे रम्या तिचं नाटक सुरू करते.
नाही.
युगला म्हणत असते, दिवसांनी हॉस्टेलवरून घरी आलास आणि तुझ्याशी कसं वागतायत सगळे.
तू इतक्या
आता इथे युग थोडंसं चिडून मोठ्या सुरातच म्हणतो, त्याच्याशी तुला काय करायचंय ग, गपचूप तुझं काम कर आणि निघ इथून. आता इथे रम्या म्हणते, ठीक आहे जाते मी, पण लहानपणापासून तुझा आणि जीवाचा बॉन्डिंग बघत आले मी. जीवा तुझ्यासाठी मामांशी भांडायचा, सतत तुझी बाजू घ्यायचा, आणि आता लग्न झाल्यानंतर बघ ना बायकोसाठी तुझ्याशी कसा वागतोय. आता या सीन नंतर पुन्हा इथे पार्थ आणि मानिनीचा सीन दाखवला आहे. पार्थ मानिनीला गमतीने म्हणत असतो, सासू मोड ऑन झाला का? झाला झाला नक्की झाला. आता इथे पार्थ म्हणतो, तुझी सासू आणि माझी आजी काय म्हणायची तुला आठवतं का ग?
ती म्हणायची ज्या नवरा बायकोंमध्ये भांडणं होत नाही ती कसली नवरा बायको. आमचं देखील तसंच आहे ना, खूप विचार करतेस आई तू, करू नको विचार.
तेवढ्यातच
आता काव्यावरून बाहेर जाताना पार्थला दिसते. पार्थ म्हणतो ओ कलेक्टर मॅडम कुठे कुठे आवरून निघाला? आता इथे काव्या देखील थोडी गमतीने म्हणते जावं म्हटलं थोडं बाहेर, राज्याची हाल हवा काय आहे ते पाहून यावं. आता इथे पार्थ पटकन डायनिंग टेबलवरून उठतो आणि काव्यासमोर जातो आणि म्हणतो तुम्हाला राज्य फिरण्यासाठी रथरूपी माझी गाडी आहेच आणि मी सारथी व्हायला तयार आहे. आता इथे पार्थ काव्याला मी सोडतो असं म्हणत असतो आणि काव्या मात्र नाही म्हणते. आता हे नाही मानिनीला थोडं खटकतं. पार्थ मात्र चांगलाच काव्याच्या मागे लागलेला असतो. चला ना आपण छान किशोर कुमारची गाणी ऐकत फिरायला जाऊया. आता इथे काव्या पुन्हा म्हणते नको नको म्हटलं ना, असंही मी क्लासला जातच नाहीये. त्यावेळेला पार्थ म्हणतो तुम्ही जिथे जाताय तिथे आपण जाऊया. त्यावेळेला काव्या म्हणते नाही नको. आता इथे काव्या स्वतःच्या मनाशी म्हणत असते आता यांना कसं सांगू मी, यांचंच तुटलेलं घड्याळ मी दुरुस्त करण्यासाठी जात आहे, जर यांना सोबत नेलं तर यांना मी सरप्राईज कसं देणार. आता काव्याचा वेगळाच उद्देश असतो आणि मानिनीचा मात्र इथे गैरसमज होतो. आता इथे पार्थ म्हणतो हा झाला का विचार करून, आपल्याला जायचंय, चला चला मी पण येतो तुमच्यासोबत. आता इथे पार्थ येतो ना येतो मी तुमच्यासोबत येतो ना असं थोडं विनवणी करत असतो आणि काव्या मात्र नाहीवरच अडून बसलेली असते. आता इथे काव्याला कोणाच तरी फोन येतो आणि मानिनी पुन्हा काव्याबद्दल वाईट साईट विचार करायला सुरू करते.
ते
आता मानिनी स्वतःच्या मनाशी म्हणत असते पार्थ इथे किती मागे लागलाय तिला सोडण्यासाठी, तरीही काव्या का बरं नाही म्हणत असेल. असं कुठे जायचंय काव्याला की जिथे पार्थ तिला सोबत नको आहे. आता इथे काव्या फोनवर म्हणत असते हो हो मी आलेच, आता लगेच निघ असं म्हणत म्हणतच पार्थला येते असं म्हणून तेथून निघून जाते.
ते
आता इथे पार्थ सावकाश जा हं असं म्हणून पुन्हा डायनिंग टेबलवर येऊन बसतो.
आते.
त्यावेळेला मानिनी म्हणते हा घे पाणी पे, नाश्ता केलास आणि न पाणी पेतास तिच्या मागे मागे धावायला लागलास, अगदी तहानही हरवले तिच्या मागे. त्यावेळेला पार्थ म्हणतो अगं आई काव्यानी नाश्ता तर केलाच नाही.